मनपा निवडणुकांच्या अनुषंगानं भाजपा इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीला भाजप कार्यालयात गर्दी. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचं बिगुल वाजलं असताना आता महानगरपालिका निवडणुकीत अनेक पक्ष पदाधिकाऱ्यांनी आपले पक्ष उमेदवारांना निवडून आणण्यासाठी कंबर कसली आहे. वेगवेगळ्या पक्ष कार्यालयात इच्छुक उमेदवारांनी नोंदणी केली असून वरिष्ठांच्या वतीनं मुलाखतीस प्रारंभ झाला आहे. अमरावती शहरातील एकूण बावीस प्रभागाकरिता सहाशे एक्केचाळीस भावी उमेदवारांनी आपल्या नावांची नोंद केली असून शनिवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी राजापेठ स्थित भाजप पक्ष कार्यालयात इच्छुकांच्या मुलाखतीला सुरुवात करण्यात आली. या दरम्यान भाजप कार्यालयात इच्छुक उमेदवारांची गर्दी पाहायला मिळाली. माजी मंत्री प्रवीण पोटे, भाजप प्रवक्ता शिवराय कुलकर्णी, माजी नगरसेवक तुषार भारतीय, जयंता डेहनकर, संजय कुटे, रवी खांडेकर, शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांच्या उपस्थितीत मुलाखती घेण्यात आल्या.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.